देवरूख नगरपंचायत अस्तित्वात येऊन 10 वर्ष झाली. साडेसात वर्ष नगराध्यक्षपद एकाच घरात होतं, मात्र तरीही देवरूख शहराचा विकास अद्याप झाला नाही, अशी टीका देवरूख नगरपंचायत निवडणुकीमधील महाविकास आघाडीतील ठाकरे शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सबुरी थरवळ यांनी विरोधकांवर केलीय.
जय महाराष्ट्र. मी सबुरी तुषार थरवळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून नगराध्यक्ष म्हणून उभी राहिलेली आहे. गेली 10 वर्ष नगरपंचायत होऊन अजूनही शहराचा विकास झालेला नाही आहे. तो मी करून घेण्यासाठी याच्यामध्ये उतरली आहे आणि महाविकास आघाडीने जो विचारपूर्वक निर्णय जनतेसमोर दिलेला आहे तो मी नक्की पूर्ण करेन आणि विजयी होईन. साडेसात वर्ष एकाच घरात नगराध्यक्षपद असून सुद्धा शहराचा विकास झालेला नाही. तो मी पूर्ण करणार आहे.